हाय फ्रेंड, हे साधं कटोरी ब्लाऊज आहे. मी नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. आज माझी पहिला व्हिडिओ आहे. तुम्ही नवीन असलाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकन दाबा विसरू नका. हे पहा, हे कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मी कटिंग करून घेतलं होतं. हे पहा, हे पहा, ही कटोरी आहे, हे फ्रंट पार्ट आहे. हे पहा, मी आता ह्याला रात्री कटिंग करून घेतलं होतं. आता मी ह्याला जोडायला चालू आहे. हे पहा, असं जोडून घेत आहे मी असं. हे पहा, हे पहा, असं जोडलं जातं हे कटोरी ब्लाऊज. हे पहा, हे बघा, हे असं जोडलं जातं. हे बघा, अशी कटोरी सारखं एकसारखं पकडायचं आणि जर कोणचा कमी जास्त भाग होत असला तर व्यवस्थित धरून व्यवस्थित असं ओढून घ्यायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित असं जोडलं जातं. हे पहा, हे पहा, असं जोडलं जाते कटोरी, अशी जोडली जाते. इकडे पहा, हे बघा, अशी कटोरी जोडल्या जाते. थोडंसं असं कमी असेल तर काही प्रॉब्लेम होत नाही आहे. असं व्यवस्थित पकडायचं, असं पाहायचं. हे पहा, असं पाहायचं, पाहून घ्यायचं व्यवस्थित येते का कटोरी. हे पहा, असं पाहायचं. एक भाग थोडासा मोठा असतो, इतका भाग छोटा असतो. हे पहा, इतका मोठा आहे तर तो आपण व्यवस्थित करू शकतो. ते कसा करायचा हे पहा, हे असं पकडायचं, थोडंसं असं पकडायचं. जो भाग मोठा आहे ते थोडासा खिचून घ्यायचा, मग ते व्यवस्थित कटोरी जोडले जाते. थोडासा उगं नॉर्मल खिचायचा, जास्त जोरात बी नाही खिचायचा, नॉर्मल खिचून असा ओढून घ्यायचा. मध्येच माझा दोरा निसटला आहे. मी आता हे पहा, मी डबल पकडत आहे कारण माझा दोरा निसटला होता, सुईमधनं धागा निसटला होता. हे पहा, असं व्यवस्थित पकडायचं आणि दमादमाने शिलाई मारून घ्यायची, त्यामुळं एकदम व्यवस्थित कटोरी येते. हे पहा, हे आता इथं कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता सोडून द्यायचं, जास्त वडा खिचायचं नाही, मग व्यवस्थित बसली. हे पहा, इकडं पहा, हे पहा, अशी कटोरी जोडून घ्यायची. तर एकदम अशी कटोरी जोडून झालं की नंतर असं पाहायचं की आपली कटोरी व्यवस्थित आली का. हे पहा, हे पहा, दोन्ही भाग असे व्यवस्थित जोडून घ्यायचे. नंतर एक शिलाई मारून घ्यायची फिटिंगची, एकदम व्यवस्थित येते मग. हे पहा, एक शिलाई अशी मारून घेतली की त्यानंतर कटोरीची आपण साईज व्यवस्थित करून घ्यायची आणि जोडून घ्यायची. दोरा सारखा सारखा निसटल्या जातो.
त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतच असतो कोणाला पण शिवताना. नवीन बायकांसाठी खूप महत्त्वाचं आहे हे शिकणं की आपण कटोरी जोडताना कशी प्रोसेस करायची. कटोरी जोडताना परेशानी होत नाही. फक्त हे व्यवस्थित एकदम एकदा जोडून झालं की ह्याच्यावर डबल अशी शिलाई मारून घ्यायची, तेव्हा व्यवस्थित कटोरी एकदम व्यवस्थित बसलं जाते. हे पहा, हे पहा, काही प्रॉब्लेम आलाय का नाही आहे. हे पहा, एकदा ह्याच्यावर असं नख मारून घ्यायचं, मग व्यवस्थित येऊन जाते कटोरी. एकदम व्यवस्थित ब्लाऊज शिवण्यात येतं. माझे नव्या नव्या डिझाईन तुम्हाला पाहायला भेटत्यान. माझी आताची सुरुवात आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करीत राहा, तुम्हाला माझ्याकडून नव्या नव्या डिझाईन शिकायला मिळतील. हे पहा, आता माझं हे झालेलं आहे. हे पहा, नंतर हे असं पकडायचं, हे असं पकडायची साईज, असं पकडल्याच्या नंतर हे बरोबर व्यवस्थित पकडून घ्यायचं. व्यवस्थित पकडल्याच्या नंतर इथे असं हा टेप घ्यायचा, 1.5 असे इकडल्या साईडला 1.5 इंच माप टाकायचे आणि असे जसे तुमचे जसे माप असतील ब्लाऊजचे तसे टाकायचे, कारण कुणाचं 3 साईज 3 याचं असतं, कुणाचं 2.5चं असतं, कुणाचं 3ची कटोरी असते. हे पहा, हे माझं मापाचं ब्लाऊज आहे. हे मापाचं ब्लाऊज घ्यायचं असं मापाचं ब्लाऊज घेतल्याच्या नंतर हे पाहायचे की हिताली कटोरी आपली किती आहे, हिताल्या कटोरीच्या हिशोबाने तुम्ही माप घेऊ शकता. हे पहा.